लातूरकरांच्या हक्काचं, लातूरकरांच्या न्यायाचं, लातूरकरांच्या गरजेचं असणारं जिल्हा रुग्णालय हे लातूरला झालं पाहिजे अशी मागणी घेऊन गेल्या सोळा वर्षापासून माझं लातूर परिवार आणि लातूरची जनता संघर्ष करत होती. दरम्यान शासनानं लातूरच्या जिल्हा रुग्णालयासाठी कृषी विभागाची दहा एकर जमीन लातूरकरांच्या आंदोलनानुसार उपलब्ध करून दिली. त्याचा निधी देखील कृषी विभागाला वर्ग झाला आणि ही जमीन दहा एकर आरोग्य विभागाच्या ताब्यात आली. परंतु दरम्यानच्याच कालावधीमध्ये राज्य शासनाच्या वतीने एक नवीन अध्यादेश एकोणतीस मे रोजी काढण्यात आलेला आहे. या अध्यादेशामध्ये आरोग्य विभागाला शिस्त लागावी म्हणून राज्यातील जे काही नवीन बांधकामे आहेत, हे बांधकामे ज्याचं टेंडरिंग झालेलं आहे किंवा जे अद्याप सुरू झालेले नाहीत, हे स्थगित अर्थातच रद्द करण्यात आलेले आहेत. आणि या अध्यादेशामुळे आता लातूरकर जे काही स्वप्न पाहत होते की लातूरकरांच्या हक्काचं जिल्हा रुग्णालय लवकरच या ठिकाणी सुरू होईल, ही आशा लावून लातूरकर बसले होते. या आशेला या अध्यादेशामुळे कुठंतरी खोडा बसत आहे आणि नेमकं जिल्हा रुग्णालय केव्हा होणार यासाठी लातूरकर आता वेगळ्या प्रश्नामध्ये अडकलेले आहेत. त्यामुळे आज माझं लातूर परिवाराच्या वतीने या ठिकाणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्यपाल यांना निवेदन सादर करण्यात आलेलं आहे की लातूरला जे जिल्हा रुग्णालय मंजूर करण्यात आलं, जी जागा देण्यात आली, या जागेवरती लातूरला नैसर्गिक न्यायानुसार तात्काळ जिल्हा रुग्णालय सुरू करण्यात यावं आणि त्याचं बांधकाम देखील मुख्यमंत्र्यांनी विशेष बाब म्हणून सुरू करावे अशी मागणी या निवेदनातून केलेली आहे. आणि याचं भूमिपूजनही लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांनी लातूरला येऊन जिल्हा रुग्णालयाचं करावं अशी विनंती या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही शासनाकडे केलेली आहे. अर्थातच राजकारणात आम्ही जाणार नाही. माझं लातूर परिवार हा सर्व लातूरकरांचा परिवार आहे, सर्व राजकीय पक्षाचा परिवार आहे. लातूरकरांनी जेव्हा जिल्हा रुग्णालयाचं आंदोलन हाती घेतलं होतं त्यावेळेला सर्वच राजकीय पक्षाच्या लोकप्रतिनिधींनी या जिल्हा रुग्णालयाच्या मागणीला पाठिंबा दिला होता. त्यांनी देखील पाठपुरावा केला म्हणून जमीन मिळाली, परंतु अध्यादेशाच्या तांत्रिक अडचणीत हे अडकून पडले आणि आमची अशी इच्छा आहे की हे सर्व लोकप्रतिनिधी आणि लातूरकर यातून मार्ग काढतील.